दिशा सालियन प्रकरणाचा एक मुख्य सूत्रधार सचिन वाझे सुद्धा खासदार नारायण राणे यांचा गौप्यस्फोट. दिशाच्या मृत्यूचे पुरावे द्या, सालियन कुटुंबियांची पोलिसांकडे मागणी. नागपूर हिंसाचाराचा पहिला बळी इरफान अन्सारी यांचा उपचारांच्या दरम्यान मृत्यू. नागपूर दंगल पेटवायला सोशल मीडियाचे शिलेदार जबाबदार, चिथावणीखोर व्हिडिओ व्हायरल करणारे ठरणार सह आरोपी. नको ते वाद निर्माण करू नका, अजित पवारांनी टोचले वादखोरांचे कान. कोरटकर दुबईला गेल्याची अफवा, कोरटकरच्या सोशल मीडिया अकाउंटवरचा फोटो बदलला कुणी, पोलीस करतायत तपास. सरकार SSC board आणि SSC board बंद करणार का? IBच्या शाळा चालतात तर SSCच्या का नाही? खासदार सुप्रिया सुळे यांचा सवाल. रंग लावल्याच्या बहाण्याने पेट्रोल टाकून एकाला जाळलं, नाशिकमधली धक्कादायक घटना.